शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मिरची पिकाला ताक अंडीच्या वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना ह्या उन्हाळ्यामध्ये मिरचीची लागवड करायची आहे, तर काही शेतकऱ्यांनी ह्या उन्हाळ्यामध्ये मिरचीची लागवड केलेली आहे, पण मिरची पिकाचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल, कारण ह्या उन्हाळ्यामध्ये हीट जास्त प्रमाणे असते, मिरचीची योग्य वाढ होत नाही, फुटवे जोमदार निघत नाही, फुलकळीही लागत नाही आणि फळधारणाही लागत नाही आणि एकंदरीतच मिरचीचं उत्पादन आपल्याला घटलेलं दिसतं. म्हणूनच आपण अगदी कमी खर्चात स्वस्तात मस्त घरच्या घरी एक जबरदस्त टॉनिक, संजीवक, बुरशीनाशक, कीटकनाशक हे तयार करणार आहोत आणि ते म्हणजे अंडा ताक संजीवक टॉनिक. तर हे आपण कशा पद्धतीने तयार करायचे आणि उन्हाळ्यामध्ये मिरची पिकाला याची फवारणी कशा पद्धतीने करायची, याचं एक एकरचं प्रमाण, प्रतिपंपाचं प्रमाण कशा पद्धतीने असणार आहे, यामुळं आपल्या उन्हाळी मिरची पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन स्वस्तात मस्त कशा पद्धतीने वाढेल, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण milind_bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर टोटल 2 लाखांपेक्षा जास्त शेतकरी बांधव जोडले गेले आहेत. इथून मागे आपण ज्या मिरचीच्या व्हिडिओ बनवल्यात ना, टोटल आपल्या चॅनलवर फक्त मिरची पिकाच्या 700 व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. उन्हाळी मिरची पिकाला ताक अंडी द्रावण हे कशा पद्धतीने तयार करायचे, याचं एकरी प्रमाण, प्रतिपंपाचं प्रमाण. तर हे ताक अंडा संजीवक तयार करतेवेळी आपल्याला सुरुवातीला एक बरणी लागणार आहे. मग ती किराणा मालाच्या दुकानात जाऊन आपण घेऊ शकतो, मोकळी प्लास्टिकची बरणी. यामध्ये आपल्याला 5 पंपांचं द्रावण मी तुमच्यासमोर सुरुवातीला सांगतोय. तर याच्यासाठी आपल्याला 10 अंडे घ्यायचे आहेत. आता बरेच शेतकरी म्हणतील का हे अंडे आम्ही गावठी कोंबडीची घेऊ का बॉयलरची घेऊ? कोणत्याही कोंबडीचे घ्या, 10 अंडे घ्या, यामध्ये फोडून टाकायचे आहेत, पण यामध्ये टरफल अजिबात घ्यायची नाही. ही 10 अंडे यामध्ये टाकली. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला 1 लिटर ताक किंवा दही, मग ते म्हशीचं घ्या किंवा गाईचं घ्या. भरपूर सारे शेतकरी आपल्याला हाच प्रश्न विचारतील, तर त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं उत्तर. कोणतंही जनावराचं, मग ते गाईचं घ्या किंवा म्हशीचं घ्या, 1 लिटर ताक किंवा दही घ्या, हे यामध्ये टाका. हे द्रावण पूर्णपणे हलवून घ्यायचे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे द्रावण आपल्याला हलवायचे आणि ह्या बरणीचं झाकण लावून घ्यायचे आणि 3 दिवस बंद या बरणीमध्ये हे द्रावण ठेवायचे, पण सकाळी आणि संध्याकाळी हे द्रावण आपल्याला एकजीव करायचं, परत हलवायचे, झाकण उघडायचं नाही, फक्त बरणी हिसळून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हे आपण चौथ्या दिवशी आपल्या मिरची पिकाला फवारणीसाठी बाहेर काढायचे. आता याची व्हॅलिडिटी तुम्हाला सांगतो. ताक अंडी संजीवक हे आपण 3 दिवसापासून तर 7 दिवसापर्यंत आपण याचा वापर करणं गरजेचं आहे. आता याची फवारणी कधी करायची? तुम्ही मिरचीची लागवड केल्यापासून तर मिरची काढणीपर्यंत प्रत्येक 8 दिवसातून एकदा आपल्याला ताक अंडी संजीवनकाची फवारणी करायची. आता याचं प्रमाण मिरची सुरुवातीच्या अवस्थेमध्ये प्रति पंपासाठी आपल्याला म्हणजे महिन्याच्या महिन्यापर्यंत मिरची असेल तेव्हा 50 मिली याप्रमाणे घ्यायचे प्रतिपंप, जो 16 लिटरचा बॅटरी पंप असेल याच्यासाठी. तिथून पुढं तुम्हाला 100 मिलीपासून तर 250 आणि 300 मिली प्रति पंपासाठी घेऊन याची दाट फवारणी करायची. एक काळजी घ्या, ही फवारणी एकतर सकाळच्या टायमाला करा किंवा संध्याकाळच्या टायमाला करा, एकच टाईम आहे आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला इथून मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट्स केल्या की ताक अंडी हे जे काय द्रावण आहे तर याचं 1 एकरचं प्रमाण किती घ्यायचं. तर लक्षात घ्या, मी तुम्हाला 5 पंप जे अर्धा एकरचं प्रमाण सांगितलेलं आहे, तर आता 1 एकरसाठी आपले पंप 10 होतात. मग 10 पंपांसाठी आपल्याला 20 अंडे यामध्ये घ्यायचे, तर 2 ते 2.5 लिटर किंवा 3ही लिटर ताक आपल्याला यामध्ये घ्यायचे. पार 5ही लिटर ताक घेतलं तरी काही हरकत नाही. आणि हे एकत्र करायचे आणि 10 पंपांसाठी आपल्याला पुन्हा तसंच 3 दिवस ठेवायचे बंद बरणीमध्ये, चौथ्या दिवशी काढायचे, तर 7 दिवसापर्यंत याची मुदत आहे. तर प्रति पंपासाठी आपल्याला 50 मिलीपासून तर 250 आणि 300 मिली हे आपल्याला वापरणं गरजेचं आहे. तुमचा बॅटरी पंप 16 लिटरचा असू द्या किंवा पेट्रोल पंप 20 लिटरचा असू द्या, याला आपण हे वापरणं गरजेचं आहे. नंबर 1 तुम्हाला रिझल्ट येणारच. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही द्रावण आहे तर हे याचा अतिशय उग्र वास आहे, त्यामुळं घरापासून थोडंसं लांब ठेवा, बंद खोलीमध्ये, बंद बरणीमध्ये. आणि याची व्हॅलिडिटी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, तुम्हाला 3 दिवस हे द्रावण हलवायचे सकाळ संध्याकाळ बंद डाब्यामध्ये, आणि चौथ्या दिवशी आपल्याला हे वापराय काढायचे. 7 दिवसापर्यंत आपण वापरू शकतो. त्याच्या पुढे गेल्यानंतर याची एक्सपायरी म्हणजे खराब होऊ शकतं किंवा याचा रिझल्ट आपल्याला नाहीच याबरोबर येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मिरची पिकाला ताक अंडीच्या द्रावणामुळे वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे. तर सुरुवातीला सांगतो, ताक अंडी हे उत्तम प्रकारचं संजीवक टॉनिक बुरशीनाशक हे आपण म्हणू शकतो आणि हे आहेच.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळं होणारे जबरदस्त फायदे. सर्वात पहिल्यांदा म्हणजे उन्हाचा जो त्रास आहे, जो हीट आहे, तर याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी हे ताकांडी काम करेल. बोकड्या कोकड्या रोग हा 100% नाहीसा करेल, पण बोकड्या कोकड्या रोग आलेला आहे, जास्त प्रमाण झालेला आहे, हा नाहीसा करणार नाही. जर तुम्ही सुरुवातीपासून याचं नियोजन करत असाल, फवारणी करत असाल, तर हा कमी स्वरूपात तुमच्या प्लॉटला आलेला दिसून येणार आहे. रेकॉर्ड ब्रेक मिरचीला फुलकळी लागलेली दिसणार, फळधारणा जास्त प्रमाणे लागलेली दिसणार, कीड रोग समस्या नाहीच्या बरोबर राहणार. आणि यामध्ये तुम्हाला उत्तम प्रकारचं बुरशीनाशक, मायक्रोन्यूटन टॉनिक हे बघायला मिळतं. आणि ह्याच वापर आपण या जर मिरची पिकावर करत असाल, नंबर 1 रिझल्ट आपल्याला आलेला दिसून येतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मिरची पिकाला ताक अंडीच्या वापरामुळे होणारे जबरदस्त फायदे. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यात मिरची लागवड करायची, तुम्ही केलीही असेल तर कोणती केली, तुमचा मिरची प्लॉट किती दिवसात झालेला आहे, तुम्हाला मिरचीला कोणकोणत्या अडचणी समस्या आलेल्या आहेत, या देखील मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं सांगू इच्छितो, मिरची पिकाचं शेड्यूल आपण लागवडपासून काढणीपर्यंत तयार केलेलं आहे. टप्प्याटप्प्यानुसार आपल्या चॅनलवर त्या व्हिडिओ देखील तुम्हाला दिसत असतील. त्यामुळं एकदा अवश्य व्हिजिट द्या Milind Bhore आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. जय जवान, जय किसान.